नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. तर मी संडेला स्पेशल मस्त अशी डुबुकवड्यांची भाजी बनवलेली होती. म्हटलं तुम्हाला पण त्याची रेसिपी दाखवावी म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. चला मग आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपी पाहूया. त्या अगोदर सर्व सर्वांनी माझ्या चॅनलला नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण रेसिपी बघूयात. तर एका भांड्यामध्ये एक ते दीड वाटी मी बेसन ॲड करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जसे माणसं असेल तसं तुम्ही यूज करू शकता, कमी जास्त पण टाकू शकता बेसन. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं, थोडासा लाल मिर्च पावडर टाकलेला आहे याच्यामध्ये आणि थोडीशी हळद टाकून द्यायची. व्यवस्थित असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण जसं भज्यांचं पीठ घट्टसर बनवून घेतो ना, त्याचप्रमाणे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता याला आपण दोन मिनटं साईडला ठेवून देऊयात, तोपर्यंत वाटणाची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये कढईमध्ये एक ते दोन चम्मच आपण तेल ॲड करून घेणार आहोत. तेल हे व्यवस्थित गरम झाले की आता याच्यामध्ये आपण बाकीचं वाटण ॲड करून घेऊयात. तर वाटणासाठी मी एक पाच सहा लसणाच्या पाकळ्याने एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. दोन मीडियम आकारचे कांदे बारीक चिरलेले आहेत, तेही याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. ॲक्च्युली अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये हरभराची डाळ छान अशी भाजून घ्यायची आहे, नंतर कांदा वगैरे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर माझ्याकडून असं उलटं झालं, पहिल्यांदा मी कांदा वगैरे चांगला भाजून घेतला, नंतर मग डाळ भाजून घेतली. तर कांद्याचा व्हिडिओज माझ्याकडून स्किप झाला, त्याच्यामुळे तो काय मला टाकता आला नाही व्यवस्थित परतून घेतलेला. आता हे सगळं वाटण आहे ते मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये दोन तीन चम्मच तेल ॲड करून घ्यायचं, एक सिनेमन टाकला, तेजपत्ता टाकला, मसाले ॲड करून घ्यायचे, लाल मिर्च पावडर, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धना पावडर, त्याचप्रमाणे हळदी पावडर मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे, काळा मसालाही टाकलेला आहे. आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं मिक्सरला लावून बारीक करून पेस्ट, तेही वाटण आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ आहे ती मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची आहे छान अशी, आणि नंतर कांदा लसूण आणि अद्रक बारीक करून घ्यायचं आहे. छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं असेल तर तुम्ही वाटणामध्ये खोबरं पण ॲड करू शकता, पण माझं नेमकं टायमिंगलाच खोबरं संपलं होतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये काय खोबरं वगैरे ॲड केलेलं नाही आहे. सर्व वाटण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, वरून चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसा रस्सा बनवायचा असेल कमी जास्त तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं, पण पाणी हे गरमच टाकायचं हे लक्षात ठेवा, कारण गरम मसाला आपण या भाजीमध्ये यूज केलेला आहे. मंद आचेवरती एक पाच मिनटं एक उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आली की छान अशी याच्यामध्ये आपण जसे भजी सोडतो तेलामध्ये तसं आपण जे बेसनाचं पीठ तयार करून घेतलं होतं भाज्यांचं ते सगळं याच्यामध्ये आपण हळूहळू करून सोडून देणार आहोत. आणि सगळं आपल्याला एक पाच दहा मिनटं मंद मंद आचेवरती भाज्याचे सगळे गोळे शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि वरून खूप सारी कोथिंबीर टाकून द्यायची. कोथिंबीर टाका टाकताना अगोदर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, कारण कोथिंबीरवरती पावश औषध वगैरे फवारलेलं असतं, त्याच्यामुळे कोणती कोथिंबीर वगैरे यूज करताना नक्की धुवून घ्यायचा, नंतर वरून कट करून सारी कोथिंबीर टाकून द्यायची.
बघू शकता आपली मस्त भाजी तयार झालेली आहे. वरती तरी पण खूप सारी आलेली आहे. चिकन मटनला पण मागे सोडायला अशी आपली मस्त तरीवाली भाजी तयार झालेली आहे डुबुक वड्यांची. सोबतच बाजरीची भाकरी आहे. बाजरीच्या भाकरीसोबत जर ही भाजी चुरून खाल्ली ना एकच नंबर लागते. सोबतच मी कांदा आणि लिंबू पण दिलेला आहे. आणि म्हटलं थोडी भाजी तिखट लागली तर त्याच्यासोबत गोड दही पण दिलेला आहे. तर अशा पद्धतीने माझं दुपारचं जेवण तयार झाले आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा फॅमिलीमध्ये. आणि तुम्ही पण एक घास खाऊन जा. चला बाय.